अकोट तालुका एकीकृत दिव्यांग आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भाजपा प्रहार राष्ट्रीय विकास महासंघाकडून जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिनारायण माकोडे तर प्रमुख अतिथी म्हणून हरीश टावरी, पुरुषोत्तम चौखंडे, दिलीप बोचे, शिवसेना जिल्हा प्रमुख कनकजी कोटक, शालिग्राम फुकमारे, तेल्हारा तालुका अध्यक्ष सुभाष चौरे, गणेश वाकोडे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराज व इतर महापुरुषांच्या प्रतिमाचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दिव्यांगांचे समस्याप्रती दिलीप बोचे, पुरुषोत्तम चौखंडे यांनी असलेल्या समस्यांप्रती सदैव तत्परता सेवा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. हिवरखेड संत गाडगेबाबा सेवा समिती व भाजपा दिव्यांग विकास आघाडीकडून वंचितांना ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. अकोट येथे दिव्यांगांना सक्षम सामाजिक संघटना बजरंग मिसळेकडून चहा नाश्ता तर दिलीप बोचे यांनी जेवणाची व्यवस्था केली होती. गेल्या 17 वर्षांपासून संत गाडगेबाबा सेवा समिती हिवरखेड व दिव्यांग सेल यांच्याकडून दिव्यांग बांधवांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. अकोटमध्ये बाळासाहेब नेरकर व त्यांचे सहकारी आयोजक अनिल अग्रवाल, प्रशांत हिरडकर, नितीन पवार, सुनील बुंदिले, पंजाबराव मेतकर, उषा आवारे, भारत कारवाटे, श्याम साबळे, उमा खंडारे, गजानन आवारे यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.